नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे अठ्ठावीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे वीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे तीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.